सिन्नर तालुक्यातील पंचाळे येथील युवकास 8 जणांनी बेदम मारहाण केल्याची घटना पांगरी येथे घडली. या संबंधित युवकाचा मृत्यू झाला. याबाबत खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून वावी पोलिसांनी 6 जणांना ताब्यात घेतले आहे. 2 जण फरार झाले आहेत. सोमनाथ दशरथ थोरात वय 32 असे मृत्यू झालेल्या युवकाचे नाव आहे. पंचाळे येथील 26 वर्षाची विवाहिता तिचा मित्र सोमनाथ सोबत पांगरी येथे राहत होती. ती 3 दिवसापासून बेपत्ता असल्याने सासरचे लोक तिचा शोध घेत होते. ती पांगरी येथील रामेश्वर सालके यांच्या खोलीत राहत असल्याची माहिती सासरच्यांना मिळाली. त्या महिलेचा पती व्यंकट रंगनाथ थोरात, दीर हंबीरराव रंगनाथ थोरात, बाळासाहेब दत्तू थोरात, शुक्लेश्वर दत्तू थोरात, बाजीराव कचरू थोरात, राजेंद्र कचरू थोरात, महेश गोपीनाथ थोरात यांनी पांगरी येथे येऊन सोमवारी रात्री सोमनाथ यास बेदम मारहाण केले. त्यास घराबाहेर काढून मारहाण केली जात असताना रामेश्वर सालखे यांनी सोमनाथ यास त्याच्या तावडीतून वाचवण्याचा प्रयत्न केला असता रामेश्वर सालखे यांनाही जबर मारहाण करण्यात आली. यावेळी व्यंकट थोरात यांनी सायाळे येथील त्या महिलेचे भाऊ दीपक सोन्याबापू शिंदे, चुलते मच्छिंद्र द्वारकानाथ शिंदे व मेहुणे सोमनाथ ज्ञानदेव घंगाळे यांना बोलावून घेत सदरहू महिलेस त्यांच्या ताब्यात दिले व सोमनाथ यास जखमी अवस्थेत पोलीस स्टेशनच्या गेटवर सोडून पसार झाले. ही माहिती पोलिसांना मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत सोमनाथ थोरात यास उपचारासाठी सिन्नरला आणले. तथापि उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. महिलेने या घटनेबाबत सासरच्या विरोधात वावी पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे. सोमनाथच्या नातलगांनी येथील ग्रामीण रुग्णालयात गर्दी केली होती. शवविच्छेदन करू देण्यास विरोध केला. आम्ही 6 आरोपी ताब्यात घेतले असून उर्वरित 2 आरोपींनाही लवकरच अटक करू असे आश्वासन सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार यांनी दिल्यावर जमाव काहीसा शांत झाला. त्यानंतर पोलिसांनी मृतदेह नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात पाठवला. तेथे शवविच्छेदन करण्यात आले. ग्रामीण रुग्णालयातही तणावाची स्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे पोलिसांनी बंदोबस्त वाढवला. उपविभागीय पोलीस अधीक्षक डॉक्टर निलेश पालवे यांनी घटनास्थळाला भेट दिली. वावी पोलिसांनी घटनेबाबत खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. सहाय्यक निरीक्षक संदेश पवार घटनेचा तपास करत आहेत.